भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. कार्यकारी संपादक आकाश जळके. धडाकेबाज तहसीलदार विजय चव्हाण यांचा वाळू माफियांवर जबरदस्त प्रहार. अंबड तालुक्यात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या माफियांविरोधात तहसीलदार विजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली महसूल प्रशासनाने मोठी कारवाई केली. न्यायालयातून सुटलेली दोन वाह दोन हायवा वाहने तब्बल तीस लाखांचा दंड न भरल्यामुळे महसूल पथकाने पुन्हा जप्त केली. दंड भरल्याशिवाय वाहन सुटणार नाही या ठाम भूमिकेवर तहसीलदार विजय चव्हाण होते. ही कारवाई जिल्हाधिकारी व उपविभागीय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. वाळू तस्करांमध्ये या कारवाईमुळे मोठी खळबळ उडाली आहे. अवैध धंदे सहन केले जाणार नाहीत, असा स्पष्ट इशाराही तहसीलदारांनी दिला आहे.